जरी पोलिसांना आठ ते दहा काम काम तास कामका असते असे म्हटले गेले तरी त्यांच्या कामाची वेळ कधीच ठरलेली नसते त्यामुळे पोलीस कसे चोवीस तास ड्युटीवर असतात ते आपण नेहमीच बघितले आहे कोणताही दिवस असो व सण किंवा सुट्टी असो ते नेहमीच ड्युटीवर असतात अशा आहे पोलीस दादाला घरी आल्यावरती शांत झोप मिळावी त्यांच्या परिवाराला चांगल्या सुखसुविधा मिळाल्या पाहिजे परंतु अहिल्यानगर पोलिस वसाहतीची अक्षरशः झाली आहे हीच बाब लक्षात आल्याने आमदार राज्य शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून फ्लॅटच्या बांधकामासाठी राज्य शासनाकडून एकशे पंधरा कोटीचा चा मंजूर करून घेतला आहे अहिल्यानगर येथील लालटाकी रोड वरील पोलीस मुख्यालयाच्या जागेत पोलिसांसाठी नव्याने तीनशे वीस फ्लॅटच्या बांधकामासाठी राज्य सरकारने एकशे पंधरा कोटीचा निती मंजूर केला असून बांधकामासाठी आदेश देण्यात आला आहे त्यामुळे पोलिसांच्या वसाहतीचा अनेक वर्षापासूनचा प्रश्न मार्गी लागणार आहे अशी माहिती आमदार सांगना भाई जगताप यांनी दिली तसेच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले आहे विभागामधील असणाऱ्या पोलीस हेडक्वार्टर या हेडक्वॉर्टरमध्ये जवळपास सहाशे चाळीस घरांचा प्रस्ताव हा राज्य सरकारकडं दोन हजार एकवीस बावीसच्या आर्थिक वर्षामध्ये सादर करण्यात आला होता आणि त्याचा सातत्याने पाठपुरवठा हा एक राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून या ठिकाणी आम्ही राज्य सरकारकडे करत होतो आणि दोन हजार अगदी एकवीस बावीसच्या काळापासून तर हा पाठपुराठा आमचा चालूच होता पण आपण पाहिलं की माहिती सरकारच्या माध्यमातून या सहाशे चाळीस घरांच्या प्रकल्पाला मान्यता मिळालेली आहे त्याच्यातला पहिला टप्पा तीनशे वीस घरांचा आणि त्याच्यामध्ये पोलीस हेडक्वॉर्टरचं असणारं एक कार्यालय हे आता पहिल्या टप्प्यामध्ये याचं काम सुरू होणार आहे त्याचं संपूर्ण म्हणजे अगदी कार्यालयीन प्रक्रिया पार पाडून वर्कऑर्डर देखील झाली आहे आणि लवकरच आता राज्याच्या नेते मंडळींकडून याचं भूमिपूजन होईल आणि लवकरच आपल्याला कामाची सुरुवात देखील झाली आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि मग असे महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण जर पोलीस पाहिलं तर पोलीस बळ जे असतं याच्यामध्ये कुठंतरी यांची सातत्याने जिल्ह्याचं ठिकाण आहिल्यानगर शहर असल्यामुळं इथं आपल्याला सातत्याने पोलीस दलाची एक मदत इथून कुठं लागेल तर तालुका स्तरावरती असेल बाहेर जिल्ह्यामध्ये असेल सातत्याने पोलीस या ठिकाणी पाठवण्याचं काम होत असतं म्हणून त्यांची राहण्याची व्यवस्था कुटुंबासहित या हेडक्वार्टरमध्ये असते आणि त्याच्याकरता हे जर आपण पाहिलं तर सन एकोणीसशे सतरामध्ये आपण जर मागं पाहिलं तर एकोणीसशे सतरामध्ये हे उभं राहिलेलं आहे म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये हे संपूर्ण वास्तू उभा राहिलेल्या होत्या पण त्या संपूर्ण मोरकळी साऱ्या नादुरुस्त राहिल्या होत्या काही वेगवेगळे प्रकार दुःखद प्रसंग देखील त्या कुटुंबाला भोगावं लागले याच्यातनं एक दोन हजार एकोणीस साली काही एक अना वेगळा अनुचित प्रकार घडला एक आमची म्हणजे शालेय मुलीचं दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यूदेखील शॉकबस्त्याने झालेला होता म्हणजे अशा वेगवेगळ्या घटना ह्या घडत होत्या इथं ड्रेनेजची व्यवस्था असेल ह्या सगळ्या अडचणी देखील सातत्य निर्माण व्हायच्या हो म्हणून पोलिसांचा कुठंतरी घरकुल झालं पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका आम्ही दोन हजार एकवीस बावीसच्या आर्थिक वर्षापासून शासनाकडं पकडली होती त्याचा पोलीस प्रशासनाने सातत्याने पाठपुरवठा केला पोलीस प्रशासना वतीनं तत्कालीन पोलीस अधीक्षक यांनी त्याचा प्रस्तावाची हो सातत्याने पूर्णता करून तो शासनाकडं पाठवला होता आणि त्याचा पाठपुरवठा करून आज आपल्याला मान्यता मिळाली याच्यामध्ये आत्ताचे पोलीस अधीक्षक ओलासाहेब असतील असणारे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार विखे पाटील साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा असतील आणि विशेष करून या ज्यांच्याकडं हे ग्रह खाता आहे आणि ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सगळ्यांचं फार मोठं योगदान या संपूर्ण या कामामध्ये लागलेलं आहे आणि निश्चित लवकरच हे संपूर्ण काम पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्याबद्दल केला जाईल पोलीस प्रशासनाला देखील या ठिकाणी मी त्यांचा आभार व्यक्त करतो की अशाच पद्धतीने आपण कुठंतरी विकासात्मक कामाला ज्यावेळेला हे संपूर्ण पोलीस प्रशासनाचं असतं त्याच्यामध्ये आपण जी भूमिका बजवली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आता इथून पुढच्या काळामध्येच आपण तालुकास्तरावरती हे म्हणजे शिर्डीमध्ये उभं राहिलेलं आहे जामखेडमध्ये उभं राहिलेलं आहे शहर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे इथंच कुठंतरी त्याची कमतरता होती आणि ती आता कमतरता राज्य सरकारने भरून काढलेले आहे पोलीस सातत्याने जनतेचं संरक्षण सा करण्याचं काम करत असतात पण त्यांना कुठंतरी आपण दुर्लक्षित राहिलो का अशा प्रकारचा देखील प्रश्न अनेक आमच्या कर्मचारी बांधवांना वाटायचा पण आज कुठेतरी ती कमतरता राज्य सरकारच्या वतीनं महायुतीच्या माध्यमातून त्या संपूर्ण नेते मंडळांनी भरून काढले त्यामुळे राज्य सरकारचे पालकमंत्र्यांचे सगळ्याच करतो पोलिसांची लालटाकी येथील वसाहत अनेक वर्षापूर्वीची आहे त्यामुळे पोलीस वसाहतीची दुरावस्था झाली होती या संदर्भात अधिवेशनात आमदार जगताप यांनी तारांकित प्रश्न मांडून सरकारचे लक्ष वेधले होते शहरातील पोलिसांच्या वसाहतीसाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा केला होता त्याची दखल घेऊन राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण मंडळाने सर्जपुरा येथील नवीन पोलीस वसाहत उभारणीसाठी मंजुरी दिली आहे नवीन तीनशे वीस फ्लॅट बांधण्यासाठी एकशे पंधरा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे लवकरच नवे घरं मिळतील अशी माहिती आविष्कार ग्रुपचे मनोज कुमार जातो यांनी दिली सर्जेपुरा येथील जुनी घरे पाडून नवीन भोमजली अपार्टमेंट उभारण्यात येणार आहे एकूण तीनशे वीस फ्लॅट चे अपार्टमेंट असून या भागात पायपूस सुविधाही निर्माण केल्या जाणार आहे तसेच पिण्याच्या पाण्याची टाकी रस्त्याच्या चुन्ही बाजूने पदवी प्रशासकीय कार्यालय व इतर सुधारणा करण्यात येणार आहे प्रतिनिधी यतीन कांबळे अहिल्यानगर